रामकृष्ण हरी. आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. म्हणजे बघा, नवरात्री आणि विजयादशमी हे सण आपण सगळे साजरे करतो.
हो, अगदी उत्साहात करतो.
पण कधी विचार केलाय की संत तुकाराम महाराजांच्या नजरेतून या उत्सवांचा नेमका अर्थ काय असेल? म्हणजे फक्त बाहेरचा देखावा की आत काहीतरी वेगळं आहे?
खूप छान मुद्दा मांडलाय, कारण आपण बरेचदा फक्त वरवरच्या गोष्टींमध्ये अडकतो.
बरोबर. तर याचाच थोडा सखोल विचार करूया आज. आपण उत्सव साजरा करताना खरंच आपलं मन, आपलं अंतःकरण शुद्ध करतो का?
हाच तर प्रश्न आहे. कारण तुकाराम महाराज काय म्हणतात? ते म्हणतात, रावण काही फक्त लंकेत नव्हता.
अच्छा.
हो, तो आपल्या प्रत्येकाच्या मनात आहे, दडलेला आहे.
आपल्या मनात म्हणजे?
हो, इथेच मूळ विचार आहे. खरा संघर्ष आतला आहे. महाराज स्पष्ट म्हणतात ना, तुका म्हणे देवा माझा रावण नाही भक्त बाहेरचा.
हां.
याचा अर्थ सरळ आहे, आपल्या मनातले जे विकार आहेत, लोभ, क्रोध, मत्सर, दंभ, अहंकार, याच वृत्ती म्हणजे खरा रावण.
अरे बापरे, म्हणजे हा आपल्या आतला शत्रू आहे.
अगदी.
आणि ह्या आंतरिक शत्रूंवर विजय मिळवणं हेच त्या उत्सवाचं खरं सार आहे असं मला वाटतं.
अगदी.
म्हणजे आपण जे बाहेर रावणाचा पुतळा जाळतो त्यापेक्षा
हो, यापेक्षा आपल्या मनातल्या या भावनांना, या वृत्तींना जाळणं, त्यांना जिंकणं हे जास्त महत्वाचं आहे. हीच खरी विजयादशमी म्हणायची.
अगदी बरोबर. तीच खरी विजयादशमी. आपण जे करतो म्हणजे रावणाचं दहन, ते एक प्रतीक आहे.
हो.
प्रतीक.
पण तो विधी, ती पूजा, ती खरी यशस्वी कधी होते? जेव्हा आपण आपल्या आतल्या ह्या असल्या रावणावर विजय मिळवतो. आत्मशुद्धी.
आत्मशुद्धी हा शब्द खूप महत्वाचा वाटतो इथे.
रामानं बाहेरच्या रावणाला मारलं, पण महाराज आपल्याला आठवण करून देतात की आपल्या प्रत्येकाच्या मनात पण असा एक रावण आहे.
अहंकार रूपी, द्वेष रूपी.
हो, त्याला जिंकणं खूप गरजेचं आहे.
आणि नवरात्रीच्या उपासनेबद्दल पण काहीतरी आहे ना? म्हणजे ती एक गोष्ट सांगतात महाराज.
हो हो, ती कथा पण खूप छान आहे. आठवते?
सांगा ना जरा.
एक भक्त होता. खूप म्हणजे खूप श्रद्धेने नवरात्रीचा उपवास करायचा, देवीची पूजा करायचा, सगळं अगदी व्यवस्थित.
हां.
पण त्याच्या मनात राग, लोभ, दुसऱ्यांबद्दल मत्सर हे सगळं तसंच होतं, काही बदल नव्हता.
अच्छा, म्हणजे वरवर सगळं चांगलं.
अगदी. तेव्हा तुकाराम महाराजांनी त्याला अगदी प्रेमानं समजावलं. ते म्हणाले, अरे बाबा, उपवास म्हणजे फक्त पोट रिकामा ठेवणं नाही.
मग काय?
खरा उपवास तेव्हा होतो जेव्हा तू तुझ्या मनातले हे वाईट विचार, ह्या नकारात्मक भावना सोडून देतोस, त्यांचा त्याग करतोस.
अच्छा.
नामस्मरण करून मन पवित्र करणं ही खरी नवरात्रीची साधना आहे, फक्त अन्नाचा त्याग नाही.
म्हणजे ही साधना फक्त शारीरिक नाही तर मानसिक आणि आत्मिक पातळीवरची आहे.
बरोबर, अगदी बरोबर. आणि मग प्रश्न येतो की या आतल्या रावणाला, या विकारांना जिंकायचं कसं? शस्त्र कोणती वापरायची?
हो, बरोबर. नामस्मरणाला तर त्यांनी शस्त्रच म्हटले आहे, नाही का?
हो, स्पष्ट म्हटलंय, नामस्मरण हाच आपलं शस्त्र.
आणि विजयासाठी काय लागतं? तर दया, भक्ती हाच आपला विजय.
म्हणजे आपलं मन, आपलं हृदय हीच खरी लढाईची भूमी आहे, कुरुक्षेत्रच आहे जणू.
अगदी. आणि नवरात्रीचे 9 दिवस ते म्हणजे जणू काही आपल्याला संधी आहे, श्रद्धा, भक्ती, संयम, क्षमा, दया असे 9 सद्गुण आपल्यात रुजवण्याची.
रोज एक गुण?
असं?
हो, रोज एका गुणावर लक्ष केंद्रित करून आपल्यातला एखादा दोष कमी करायचा प्रयत्न करणं ही खरी साधना.
तर मग या सगळ्याचा अर्थ असा घ्यायचा का की हे सण म्हणजे फक्त बाहेरची धांदल, शॉपिंग, मिरवणुका नाहीत?
नक्कीच नाही.
तर हे क्षण आहेत स्वतःला तपासायचे, स्वतःमध्ये बदल घडवायचे.
हो, आत्मपरीक्षणाचे क्षण आहेत हे.
आणि खरा विजय म्हणजे आत्मविजय, म्हणजे आपल्यातला अहंकार, राग, द्वेष, मोह या सगळ्यावर मिळवलेला विजय. बरोबर. बाहेरच्या राक्षसाला मारण्यापेक्षा हे जास्त महत्वाचं आणि खरं तर जास्त कठीणही आहे, पण जास्त टिकाऊ आहे. आणि याच आत्मविजयातून बरं का खरी शांतता आणि खरा आनंद मिळतो. कारण जोपर्यंत मन अशुद्ध आहे तोपर्यंत बाहेरचा कुठलाही उत्सव आपल्याला खरा आनंद नाही देऊ शकत.
बरोबर आहे, मन शांत नसेल तर.
हो, महाराज म्हणतात तसं अंतर्मन जाळलं की जीवनात खरी शांती आणि आनंद येतो. म्हणजे आतला कचरा गेला की शांतता आपोआप येते.
वा, किती सुंदर विचार आहे.
नामस्मरणानं, चांगल्या गुणांनी मन शुद्ध करणं हीच खरी विजयादशमी आणि हीच खरी नवरात्री. आणि मग या सगळ्या चर्चेनंतर एक विचार नक्कीच येतो मनात की या उत्सवाच्या निमित्तानं आपण जरा स्वतःकडे बघूया. आपल्या आतला असा कोणता एक विशिष्ट रावण आहे?
म्हणजे?
कोणती तरी एक नकारात्मक सवय किंवा वृत्ती ज्याच्यावर आपण लक्ष केंद्रित करू शकतो, ठरवू शकतो की नाही, ह्या नवरात्रीत, ह्या दसऱ्याला मी या एका गोष्टीवर काम करेन, यावर विजय मिळवेन.
हो,
काय वाटतं?
खरंच विचार करण्यासारखा प्रश्न आहे हा. प्रत्येकाने स्वतःला विचारायला हवा.
हो, नक्कीच. रामकृष्ण हरी.